स्वयं शिक्षा फाउंडेशनचे उपक्रम कौतुकास्पद असल्याचे उद्गार प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी काढले.
प्रत्येकाच्या मनात सेवाभाव महत्वाचा आहे. सेवाभावामुळं नातं टिकवलं जातं. लाडकी बहीण योजनेप्रमाणेच लाडका आमदार हवाय. विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य हे समाजकार्य करत आहेत. आमदार झाल्यानंतरही ते आपली समाजसेवा कायम ठेवतील असा विश्वास प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार तथा दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सोलापूर येथे व्यक्त केला. स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनच्या वतीनं द्वारकाधीश मंदिरामध्ये ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा उपक्रम आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी मंचावर फाउंडेशनचे संस्थापक ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य, माजी उपमहापौर राजेश काळे, अशोक मसरे, शंकर बेडगिरी, अरुण कदम, नवनाथ कदम, प्राध्यापक मोरे, नागेश कुंभार, बाळासाहेब पाटील, वसंत पवार आदींची उपस्थिती होती. आमदार बच्चू कडू पुढे बोलताना म्हणाले, लोकप्रतिनिधींच्या मनात सेवाभाव असणं महत्वाचं आहे. सेवाभाव हा सर्वश्रेष्ठ आहे. रंजल्या गांजल्यांची, गोरगरिबांची सेवा करणं आज गरजेचं आहे. बलिदान, त्याग आणि प्रचंड इच्छाशक्तीतून महापुरुष निर्माण होतात, त्यासाठी संघर्ष करावा लागतो, असंही ते म्हणाले. आमदार झाल्यानंतरही ॲडव्होकेट वैद्य आपली समाजसेवा कायम ठेवतील अशी भावना यावेळी आमदार बच्चू कडू यांनी व्यक्त केली.
सामान्य माणसाला सेवा देणार असलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शेवटचं वाक्य फार महत्वाचं, तुम्ही लक्षात घ्या, तर तुमच्या डोक्याचे जात, धर्म, पंथ घालवलं जातं, भगवा, हिरवा, निळा डोक्यात टाकल्या जातं. तिथं कष्ट करणाऱ्याची खऱ्या अर्थानं पिछाडी होते. काम करणाऱ्याला हाती काय भेटलं देशामध्ये? खरा काम करणारा आमच्या शेतकऱ्याला भाव भेटले का? हे बिल्डिंग ज्या मजुराने बांधली त्याला मजुरी चांगली भेटली का? हा जर विचार आपण जर केला तर नाही हे उत्तर येतं. आणि मग असं का घडतंय? तर याच्यासाठी खऱ्या अर्थानं संघर्षाची गरज आहे. बाबासाहेबांनी असं म्हटलं, होय मी पहिले भारतीय आहो, नंतर सुद्धा भारतीय आहो. बौद्ध आहो असं म्हटलं का? नाही, भारतीय आहो. राष्ट्रप्रेम, राष्ट्राशिवाय दुसरं काही नाही. आणि राष्ट्र म्हणजे झेंडा नाही, राष्ट्र म्हणजे अजेंडा आहे. तो अजेंडा आहे तो विचाराचा असला पाहिजे. आणि म्हणून वैद्य साहेबांनी जे काही इथे जे काही पद्धतीनं काम करणं सुरू केलं, आता भाकरीची फॅक्टरी काढली, तर तो शब्द पडवा, भाकर फॅक्टरी असं होऊ शकत नाही.
आणि म्हणून त्याला थोडासा बदल तुम्हाला करावा लागेल.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविकामध्ये बोलताना स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य म्हणाले की गेल्या 19 वर्षांपासून स्वीय सहाय्यक म्हणून मी कार्यरत आहे. आमदार बच्चू कडू यांची भाषणं ऐकून मी प्रेरित झालो. वंचित, दीनदलित, गोरगरीब आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी समाजकार्य करत आहे. आमदार बच्चू कडू यांच्या आशीर्वादानं आणि मार्गदर्शनाखाली मी दक्षिण सोलापुरातून विधानसभा निवडणूक लढवणार आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
माननीय श्रीयुत महादेव कोगनुरे, MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, शेती माती संस्कृतीसाठी कटिबद्ध, सामाजिक भान, आत्मीयतेचे दान, विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शैक्षणिक प्रगती, मानवतेचे कर्म, सेवा हेच धर्म, ऋण समाजाची बांधिलकी मानवतेची, या आणि अशाच कार्यांसाठी प्रसिद्ध असणारे श्रीयुत महादेव कोगनुरे यांचे कार्य अविरत आहे. सागर सिमेंट यांच्यातर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या गरीब व गरजू विद्यार्थ्यांना 2 लाख वही वाटपाचा कार्यक्रम, अनेक पुरस्कार प्राप्त. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्रीयुत देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबई येथे विशेष सामाजिक सन्मान पुरस्कार, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते उद्योजकता पुरस्कार. कोविड काळामध्ये अनेक गरजूंना मदत कार्य केले. पहिल्या आणि दुसऱ्या लॉकडाऊन दरम्यान हजारो गरीब कुटुंबांना अन्नधान्य किटचे वाटप. काडादी मंगल कार्यालय सोलापूर कोविड सेंटर आणि अक्कलकोट कोविड सेंटर इथे बायपॅप आणि ऑक्सिजन मशीन देण्यात आले. विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदतही केली. दक्षिण सोलापूर तालुका, अक्कलकोट तालुका आणि सोलापूर शहरातील जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांना आतापर्यंत 6,25,000 वह्या वाटप करण्यात आले. अनेक शासकीय कार्यालयात शालेय विद्यार्थी आणि अनाथाश्रमात गणवेशाचे वाटप केले. जळीतग्रस्त कुटुंबासाठी शॉर्ट सर्किट व अन्य कारणास्तव आग लागून घर जळालेल्या दक्षिण सोलापूर, सोलापूर शहर, अक्कलकोट तालुक्यातील अनेक जळीतग्रस्त कुटुंबांना जगण्यासाठी मदत कार्य केले. MK foundation या सामाजिक संस्थेची स्थापना केली. निराधार लोकांना दरवर्षी हिवाळ्यात मागील 5 वर्षांपासून ब्लँकेटचे वाटप. अन्नतृप्ती योजना गेल्या 3 वर्षांपासून दररोज 65 निराधार वृद्धांना घरपोच 2 वेळचे टिफिन आणि गरजेनुसार औषधोपचार देखील घरपोच देण्यात येतात. ज्येष्ठ नागरिकांना पाण्याच्या टाक्या देऊन पिण्याच्या पाण्याची सोय. सिमेंट व्यवसायातून सेवाभावही जपलाय. सागर सिमेंट्स लिमिटेडद्वारे वितरकांचे नेटवर्क वाढवण्यात आले आहे. यातून हजारो बेरोजगार तरुणांना सिमेंटची दुकाने उघडून रोजगार उपलब्ध करून दिले आहे. ट्रक ड्रायव्हर्स, लोडिंग आणि अनलोडिंगसाठी मजूर यासारख्या सिमेंटच्या वाहतुकीद्वारे रोजगार उपलब्ध करून देणं आणि सिमेंट व्यवसायाद्वारे अनेक अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधी निर्माण करणं, तसेच याचा मोठ्या प्रमाणात फायदा बांधकाम कामगारांना होत आहे.
या आणि अशाच कार्यांमधून सेवाभाव त्यांनी जपलेला आहे. माननीय महादेव कोगनुरे हेच सामाजिक बांधिलकी जपणारे खरे व्यक्तिमत्व आहेत. प्रत्येकाला आपलंसं वाटणारं नेतृत्व, आपल्या हक्काचा आपला माणूस, माननीय महादेव कोगनुरे.